नमस्कार श्रोते हो, इंद्रधनुष्यच्या युवा रंग कार्यक्रमामध्ये मी मीरा तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. श्रोते हो, गेली अनेक वर्ष रत्नागिरीमधल्या युवा मैत्रिणींना, त्याचबरोबर महिलांना आणि हो सिनियर सिटीजन्सना सुद्धा फिट ठेवण्यामध्ये, त्यांचा वेट लॉस करण्यामध्ये जिचा मोलाचा असा वाटा आहे, अशी एक युवा मैत्रीण आज आपल्यामध्ये आहे. चला तर अंकिता पाटकर हिच्याशी गप्पा मारूया आणि जाणून घेऊया तिच्या एका वेगळ्याच अशा हॉबीबद्दल सुद्धा. वेळ अजिबात न दवडता गप्पा मारूया अंकिता पाटकर हिच्याशी. हॅलो अंकिता, आकाशवाणी रत्नागिरीच्या स्टुडिओमध्ये तुझं अगदी मनापासून स्वागत. आणि सर्वप्रथम तुला नुकताच I C I C I Prudential Life Ratnagiri ब्रँचतर्फे नारी सन्मान पुरस्कार दोन हजार चोवीस प्रदान करण्यात आला आहे. त्याबद्दल आम्हा सर्व श्रोत्यांतर्फे आणि आकाशवाणीच्या परिवारातर्फे तुझं अगदी मनापासून अभिनंदन.
धन्यवाद.
सुरुवात करूया दोन हजार सोळापासून. दोन हजार सोळा साली रत्नागिरीमध्ये झुंबा ही रत्नागिरीकरांसाठी कन्सेप्ट खरंच खूप नवीन होती, कारण त्यावेळेला मेट्रोपॉलिटन सिटीजमध्ये ही कन्सेप्ट खूप फेमस झाली होती, पण रत्नागिरीमध्ये असं कुठेही सुरू नव्हतं. तर मग कसा होता, म्हणजे इथे सुरू करायचं, मग त्यासाठी तू शिक्षण कुठे घेतलंस आणि मग इथे रत्नागिरीमध्ये सुरुवात नक्की कशी झाली, ही आम्हाला स्टोरी लाईन जाणून घ्यायला नक्की आवडेल.
रत्नागिरीत आल्यानंतर झुंबा डिरेक्टली मला इंट्रोड्यूस करायचं नव्हतं. मेट्रोपॉलिटन सिटीजमध्ये जसं फेमस होतं तसं इथे तितकंच आवडीने लोक एक्सेप्ट करतील ह्याची मला भीती होती खरं सांगायचं तर.
हां.
आणि माझा बेस हा डान्स होताच. मी कथ्थकच्या दोन परीक्षा दिल्यात, हिरेमठ सर माझे गुरु आहेत. सो तेव्हा असं झालं की why not लोकनृत्य. सो आपण लोकनृत्य म्हणजे कोळी डान्स आला, जाखडी नृत्य आलं किंवा गरबा, तर हे फॉर्म्स घेऊन जर वर्कआउट थ्रू त्यांना त्याच स्टेप्स, कारण त्या स्टेप्स ओळखीच्या असतात, गाणी आपल्या ओळखीची असतात, म्हणून आपण रत्नागिरीत दोन हजार सोळामध्ये झुंबा न स्टार्ट करता डान्स फिटनेस हा कॉन्सेप्ट स्टार्ट केला आणि त्याला खूप सुंदर प्रतिसाद दिला आणि रत्नागिरीकरांनी खूप प्रेम दिलं.
हां. ओके.
म्हणजे आल्यानंतर मला वाटलं होतं की चला दोन तीन स्टुडंट्स येतील, पण नाही, लिटरली सहा सात महिन्यामध्ये एका महिन्यामध्ये हंड्रेड प्लस स्टुडंट्स शिकत होते.
हां. वाव, किती छान. आता तू म्हणालीस की कोळी नृत्य, जाखडी नृत्य, तर तुझा फोक वर्कआउट सुद्धा एक कन्सेप्ट आहे जो तू फिटनेस मंत्रा थ्रू राबवत असतेस. तर मग तो कन्सेप्ट नक्की काय आहे आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
फोक वर्कआउट एक्झॅक्टली आम्ही काय करतो की जी गाणी आहेत, आता कोळी डान्स म्हटलं आपण की मी आहे कोळी हे गाणं मला वाटतं अगदी लहानपणीपासनं, पहिली दुसरीतनं म्हणजे माझ्या तेव्हापासनं आपण ऐकत आलेलो आहे.
हं. हां, हां. हो.
तर त्यावर नुसतं गाणं लागलं तरी आपण नाचू शकतो.
हां.
सो असे स्टेप्स की जे सगळ्यांना माहिती आहेत, कारण मी सुरुवातीलाच जर सालसा इंट्रोड्यूस करायला गेले असते तर ते कठीण झालं असतं किंवा एक्सेप्ट करणं सुद्धा की हे काय आहे नक्की.
हं. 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 हं.
पण मला असं होतं की आपण बेस न सोडता, रूट्स न सोडता हे आधी शिकून मग थोडं ग्लोबलायझेशनकडे वळता येईल.
ओके.
सो लोकनृत्यामध्ये आपण कोळी डान्स, जाकडी जसं मगाशी मी म्हटलं, जाकडी नृत्य, गरबा नृत्य ही गाणी आणि त्याच्या बेसिक स्टेप्स हे आपण रिपीटेडली करतो आणि ते नाचायला लागलं की लक्षातच येते की एक तास आपण नाचत आहोत.
हं. हं. हं.
सो आपोआप तो व्यायाम होऊन जातो, वर्कआउट होऊन जातो.
हां, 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 हां. अलीकडेच तुझं वुमन्स डे स्पेशल वीकमध्ये बॉलिवूड थीम सुद्धा काहीतरी होती, राईट? इवन मी माहिती घेताना असं मी ऐकलंय की ॲक्वा झुंबा, बीच फिटनेस या सुद्धा कन्सेप्ट तू राबवत असतेस, तर या नक्की काय आहेत?
ओके. झुंबामध्ये ॲक्च्युली पुढे नऊ डिग्रीज आहेत, त्यातल्या माझ्या पाच झालेल्या आहेत.
हं. ओके.
सो नुसता बेसिक झुंबा असतो जो आम्ही स्टुडिओमध्ये, जिम्समध्ये जो करतो तो.
हं. हं. हं.
त्यानंतर येतो ॲक्वा झुंबा.
हं.
ॲक्वा झुंबा म्हणजे आम्ही स्विमिंग पूलमध्ये म्हणजे छाती एवढ्या पाण्यामध्ये आत असतो आणि पाण्यात केला जातो.
हं. हं.
तर तो बेसिकली का असतो की आता आपण जेव्हा पाण्यात उडी मारतो तेव्हा ती उडी जोरात नाही बसत, आपण सावकाश लँड होतो पाण्यात.
ओके. हां. हं. हं.
किंवा जेव्हा आपण मुवमेंट्स करतो तेव्हा पाण्याच्या फोर्समुळे आपल्याला जास्त एनर्जी लावायला लागते.
हं. हं.
सो हा वर्कआउट एस्पेशली सिक्स्टी प्लस जे आहेत, लेडीज मेन दोन्ही, तर त्यांच्यासाठी असतो, कारण जॉईंट्सवर इफेक्ट होत नाही त्याचा.
ओके. हां, हां. हं.
जो आपण नॉर्मली जर जिममध्ये फ्लोअरवर डान्स करायला गेलो तर त्याचा जो बॅड इफेक्ट होऊ शकतो एज नंतर एका, तर तो पाण्यामध्ये होत नाही.
हं, हं. हं. हं.
म्हणून ॲक्वा झुंबामध्ये दोन त्याचे बेनिफिट्स, एक म्हणजे तुमचे जॉईंट्स शाबूत राहणार आहेत, ओके, व्यवस्थित, आणि अदर थिंग की तुम्ही एनर्जी जास्त लावता कारण पाण्यामध्ये तुम्हाला मुवमेंट करायची असते, सो वर्कआउट जास्त होतो.
हां, हां. हं.
So that is aqua Zumba.
हां.
आणि बीच फिटनेस हा आम्ही रेग्युलर बेसिसवर घेत नाही, तो इव्हेंट म्हणून वर्षातनं एकदा दोनदा असतो.
हं. ओके.
तर तेव्हा मी सकाळी सात वाजता, साडेसहा सात वाजता बीचवर जाऊन तिथे वाळूत काही एक्सरसाइज असतात, म्हणजे वॉक्स असतात, बेअर वॉक किंवा डक वॉक, बाकी म्हणजे टग ऑफ वॉर, आपण रस्सी खेच, कारण हे सगळं जिममध्ये नाही घेत आहेत.
हं. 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 हां.
किंवा अगदी बेसिक आम्ही ज्या आमच्याकडे लेडीज येतात त्यांना साखळी, पकडापकडी हेही खेळायला लावतो. आणि समुद्रावर कसं वाळूत असं असतं, हा पडलं तरी लागणार नाही, सो मनसोक्त सगळे खेळतात आणि खूप एन्जॉय करतात असा इव्हेंट.
किती छान, मस्तच. इवन तुझ्या नावामध्ये सुद्धा एक गंमत आहे, फिटनेस मंत्रा.
तर हे नाव कसं सुचलं, यामागची स्टोरी सुद्धा आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
ओके, मी फिटनेस मंत्रा जेव्हा म्हटलं सुरू करायचं की असं फर्म एक डान्स अकॅडमी सुरू करायची असं डोक्यात होतं. सो किरण बोरसुतकर जे आहेत ते सुद्धा माझे गुरु आहेत.
हं.
लाईक सातवी आठवीपासनं मी डान्स क्लासेस त्यांच्याकडे करायचे. सो दादालाही म्हटलं होतं मी की काहीतरी नाव असं छानसं आपल्याला सुचवायचं आहे. माझे खूप फ्रेंड सर्कल इथेच होता कारण मी रत्नागिरीचीच आहे.
हां. हं.
सो त्यांनाही बऱ्याच जणांना सांगितलं होतं. आणि आपले डॉक्टर चव्हाण जे आहेत, डॉक्टर नितीन चव्हाण चिरायूचे, तर त्यांनाही बोलले होते, कारण ते आर एफ एसचे हेड आहेत, रत्नागिरी फिल्म सोसायटी, आणि खूप छान कविता वगैरे लिहितात.
हां. हां. हं. हो.
सो त्यांना म्हटलं तुम्हाला सुद्धा काय सुचलं तर सांगा. सो हे जे नाव आहे ते त्यांनी कॉईन केलेले आहे टर्म फिटनेस मंत्रा, आणि I am thankful for that की आज ते नाव त्यांच्यामुळे एवढं मोठं आहे.
वाव. हां. हां.
त्यांनी तेव्हा आम्हाला हेल्प केली होती.
<laughs> हां, हां, हां. नक्कीच. अ, तू आत्ता म्हणालीस तू रत्नागिरीचीच आहेस, तर नृत्याची आवड नक्की कधीपासून तुला निर्माण झाली? की लहानपणीपासून किंवा घरामध्ये कोणी होतं, वातावरण कसं होतं?
वातावरण एकदम खेळीमेळीचं होतं. आमच्याकडे ह्याच्या आधी कोण डान्स फील्डमध्ये किंवा नृत्यामध्ये नाही आहे, पण मला आठवतं मी अगदी बालवाडीपासून कुठचंही गॅदरिंग असो तर त्यात मी एक नंबर की मला करायचंच आहे.
हां. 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 हां, हां.
सो जेव्हापासून आठवतंय ज्युनियर के जी सिनियर सगळ्या गॅदरिंग्सना मी असायचे.
हां, हां.
लहानपणीपासूनच आवड होती. आणि नंतर मग सहावीत असताना मी कथ्थक स्टार्ट केलं हिरेमठ सरांकडे. बालवाडी आपली मारुती मंदिरला जी होती तिथे आमचे क्लासेस व्हायचे.
हं. हां.
सो कथ्थक मी दोन वर्ष दोन तीन वर्ष केलं. मग आठवी नववी सुरू झाल्यानंतर परत आपले क्लासेस, दहावीचं टेन्शन, मग मला गॅप पडला होता.
हां.
आणि जेव्हा मी बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशन शिकायला गोव्याला गेले, म्हणजे माझा टी वाय झाल्यानंतर, तेव्हा मग असं होतं काहीतरी शिकायचं.
हं.
आणि माझ्या एरियामध्ये कथ्थक क्लासेस वगैरे नव्हते पणजीत, भरतनाट्यमचे होते.
हं. हं.
सो माझं असं होतं की कुठचा तरी डान्स फॉर्म मला शिकायचाच आहे, म्हणजे डान्स शेवटी रूट जो असतो तो आपला डान्स असतो.
हां. हं.
म्हणून मी भरतनाट्यमची सुद्धा पहिली परीक्षा दिलेली आहे तिकडे.
अरे वा, छान, मस्तच.
<laughs>
आणि मग झुंबाकडे तू कशी वळलीस?
झुंबाकडे येण्याचं कारण मला वाटतं माझं वेट गेन होतं.
हां.
<laughs> कारण प्रेग्नन्सीनंतर म्हणजे दोन हजार चौदा साली कियारा वॉज बॉर्न आणि इथे दोन हजार सोळा साली जेव्हा मी रत्नागिरीत आले आफ्टर प्रेग्नन्सी, कारण प्रेग्नन्सी माझी पुण्यामध्ये झाली, तेव्हा आल्यानंतर वेट लॉससाठी काय तर रत्नागिरीत जिम हा एकच ऑप्शन होता किंवा चालायला जाणं, योगा.
हं. हां. हां. हं. हं.
पण मला त्यात अजून काही असं मजा येत नव्हती किंवा असं होतं की नाही खूप बोरिंग होतंय, वेट लॉस तर करायचं आहे पण it is very boring.
हं. हां. हां. हां.
So weight loss माझा झाला जिममध्ये मारुती मंदिरच्या इथे, पण तेव्हा मी डिसाईड केलं की नाही, मी जर लेडीजसाठी, कारण जेंट्सना भरपूर ऑप्शन होते रत्नागिरीत पण लेडीजना काहीच ऑप्शन नव्हता.
हां. हं. हं.
So why not use dance as a fitness term आणि असं काहीतरी सुरू करायचं.
हं. हं.
So that was the reason Fitness Mantra अस्तित्वात आलं.
ओके, वाव, मस्तच. आत्ता म्हणजे दोन हजार सोळापासून दोन हजार चोवीस पर्यंत प्रत्येक दिवस काहीतरी नवीन शिकवून जातो. असा कुठला तरी एक अविस्मरणीय अनुभव की जो आमच्याबरोबर तुला शेअर करावासा वाटतो?
एक अनुभव किंवा सांगता येईल की आमचं फर्स्ट गॅदरिंग होतं, म्हणजे फिटनेस मंत्रा सुरू केल्यानंतर मला सगळं करायचं होतं महिलांसाठी, म्हणजे त्यांच्यासाठी गॅदरिंग ठेवायचं होतं, मंगळागौर तर आम्ही करतच होतो, गरब्याचा म्हणजे इव्हेंटसारखं असायचं, तेवढंच नाही तर क्रिसमस इव्हेंट पण असायचा, होळीचं असायचं.
हां. हं. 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 वॉव! हां. हां.
सो गॅदरिंग आमचं पहिल्या वर्षी दोन हजार सतरामध्ये फेब्रुवारीत झालं आणि तेव्हा आमच्या ज्या निवेदिका होत्या प्रोग्रॅमच्या, तर त्या एका वाक्यात म्हणाल्या की फिटनेस मंत्रा म्हणजे माहेर आहे.
हं. हं. हं.
सो तो म्हणजे हे मला माहिती नव्हतं की त्या काय वाचणार आहेत वगैरे, मी खाली होते, जजेस बरोबर होते, पण ते मला असं एकदम फील झालं की चलो आपण जे काय केलंय तर लोकांना they are that comfortable की आपल्या अकॅडमीला माहेर म्हटलं जातंय.
हं. हां. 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 हं. हां, हां.
सो तो क्षण माझ्यासाठी खूप अविस्मरणीय होता.
<laughs> किती छान. आता मी थोडंसं एका वेगळ्याच स्ट्रीमकडे जाते. तुझा एक खूप वेगळा पैलू जो काही जणांना माहिती आहे आपल्या रत्नागिरीकरांपैकी आणि काही जणांना नाही. तर रत्नागिरीमध्ये अलीकडे बाईक रायडिंग हे बरेच जण करतायत, पण लडाखपर्यंत रत्नागिरीच्या चमूमधून पहिली वुमन रायडर म्हणून जिचं नाव घेतलं जातं ती माझ्या आत्ता समोर बसलेली आहे. सो त्या जर्नीबद्दल सुद्धा आम्हाला अंकिता तुझ्याकडनं जाणून घ्यायचं आहे. नक्की बाईक रायडिंग हे कधीपासून सुरू झालं आणि हां मला हेही करायचंय हे असं आधीपासून होतं, नक्की काय स्टोरी त्याच्या मागची आम्हाला जाणून घ्यायची आहे.
<laughs> नाही, आधीपासनं तर नक्कीच नव्हतं.
हां.
म्हणजे रेग्युलर आपली स्कूटी जी चालवतो, क्लासेस घ्यायचेत, कियाराचा अभ्यास आणि घर, असं सगळं चालू होतं.
हां. हं. हां. हां.
आणि माझ्या मिस्टरांना खूप आवड आहे बायकिंगची, म्हणजे अगदी लग्नाच्या आधीपासनं.
हं. हं.
सो हल्ली कुठे त्यांना थोडा वेळ मिळाला आणि ते बाईक रायडिंगला जायचे, पण त्यांचं असं व्हायचं की नाही तू पण आली पाहिजेस.
हं. हं.
आणि मला असं होतं नाही, घर बघून, क्लासेस बघून, आणि नुसतं क्लासेस नसतं, इव्हेंट्स असतात, एडिटिंग असतं, हे करून आणखीन एक छंद जोपासणं वॉज अ बिग थिंग.
हं. हं. हं.
पण म्हटलं ठीक आहे, शिकूया आपण. तर ॲक्च्युली ह्या गोष्टीला एक वर्ष पण नाही झालं आहे.
हां.
मी मागच्या वर्षी मार्चमध्ये गेअरची बाईक शिकायला सुरुवात केली आणि एक महिना झाल्यानंतर लगेच बुलेट घेतली आम्ही.
हो. हं, हं. हां.
सो अठ्ठावीस मार्चला आम्ही बुलेट घेतली मागच्या, म्हणजे अजून माझ्या बुलेटला पण एक वर्ष नाही झालं आहे.
<laughs>
पण माझ्या मिस्टरांमुळे, त्यांच्यामुळे असं आहे की ते मला सगळीकडे पुश करायचे, नाही नाही हे करायचंच आहे. म्हणजे आम्ही बाईक घेतली, त्याच्या दुसऱ्या दिवशी त्यांचं म्हणणं होतं चला पुण्याला जायचं, आणि असं होतं नाही काल तर घेतलं आहे bike.
हां. हां. <laughs> हां.
So that was the main reason की त्यांच्यामुळे मी बाईक रायडिंग ह्या फील्डमध्ये आले.
हां. ओके. पण हां.
सुरुवातीला खूप भीती वाटत होती, now I am comfortable with it.
पण लगेच दुसऱ्या दिवशी पुणा ट्रिप, रत्नागिरी पुणा कशी होती? कसा होता तो एक्सपिरियन्स?
नाही, मी दुसऱ्या दिवशी नाहीच तयार झाली, माझी मानसिकरित्याच मी तयार नव्हते.
हां. हां, हां.
कारण जस्ट म्हणजे एक महिना शिकून झाला होता मला गेअरची बाईक आणि मग बुलेट, कारण बुलेट बुलेटला वजन असतं, सो ती घेऊन पुण्याला ट्रॅव्हल करणं कठीण होतं.
हो, हो.
पण दोन तीन दिवस ते माझ्या इतक्या पाठी पडलेले होते की फोर्थ डे, चौथ्या दिवशी आम्ही गेलो.
हं.
आणि पुण्याला जाताना म्हणजे इथून पालीपर्यंत लिटरली माझी हार्टबीट <laughs> खूप वाढलेली होती की काय होणार आहे.
<laughs> हां, हां.
आणि पालीचा तो आपला जो टर्न आहे जिथे फाटा आहे म्हणताय, तिथून गेल्यानंतर असं होतं की हां जमतंय, करू शकतो आपण.
हं. हं, हं, हं. हां, हां. इव्हन बाईक रायडिंगचे सुद्धा काही रूल्स असतात, तर ते सुद्धा आम्हाला जाणून घ्यायला आवडतील.
हं.
कारण नुसतंच चला वाटलं घेतली बाईक आणि निघालं असं नाहीये.
हं. बरोबर.
तर तेही काय रूल्स आहेत जे फॉलो करायला हवेत?
हां. हं. आपला हॉर्समन म्हणून ग्रुप आहे रत्नागिरीत, अ, जो मिलिंद पाटकर माझे मिस्टर, फतीन त्यांचे फ्रेंड आणि अ, इम्रान वास्ता असे तिघं चौघं फ्रेंड्स मिळून एकत्र त्यांनी केलेलं आहे.
हं, हं. हं, हं, हं.
सो त्या ग्रुपची मी सुद्धा मेंबर आहे. आणि आमचे काही स्पेसिफिक रूल्स की सेफ्टी प्रिकॉशन्स हे तुम्ही घेतलेच पाहिजे. म्हणजे तुम्ही सिटीमध्ये सुद्धा जरी चालवत असलात, कारण Bullet is a heavy bike, कुठचीही बाईक ॲक्च्युली चालवत असलात तर हेल्मेट is compulsory.
हं. हं.
आणि आम्ही ज्या राईड्सवर जातो, अगदी कशेळीला गेलो तरी गेअर तुमचा बेसिक गेअर म्हणजे नी गार्ड्स असतील किंवा एल्बो गार्ड्स असतील ते तरी असले पाहिजेत तुमचे, किंवा प्रॉपर रायडिंग शूज.
हं.
सो ह्या ज्या बेसिक गोष्टी आहेत त्या फॉलो केल्या पाहिजेत.
आता मेन माझ्या पॉइंटवरती येते ते म्हणजे तुमची लेह लडाख ट्रिप. तो एक्सपिरियन्स कसा होता? इथून तुम्ही फुल बाईक रायडिंग करत गेलात, कसं कशी होती ती जर्नी?
अ, इथून आम्ही फुल बाईक राईड नाही केली, कारण त्याला खूप म्हणजे महिनाभर लागतो.
हं.
इथून तिथे जायलाच आम्हाला चार पाच दिवस बाईकनी लागले असते.
ओके. हां.
सो बाईक्स आम्ही ट्रेनमधून टाकल्या होत्या आणि चंदीगडला आम्ही त्या रिसीव्ह केल्या.
हं. हं.
आणि चंदीगडवरून शिमला, मनाली, अ, त्याच्यानंतर लेह, लद्दाख असा तो एंटायर रूट, कारगिल हे सगळं करून परत चंदीगडला आम्ही बाईक्स ड्रॉप केल्या.
हं.
तर एवढं सगळं करताना सुद्धा आमचा ट्रिपचा प्लॅन साधारण ट्वेल्व डेज होत होता.
हं.
आणि बारा दिवस सगळ्यांना काढणं वॉज डिफिकल्ट, जे जॉब्सवाले, कारण आम्ही पाच जणं गेलो होतो.
बरोबर. हं.
त्यामुळे म्हणून आम्ही इथनं नाही गेलो. पण आता नेक्स्ट राईड ह्यांचं सगळ्यांचं चाललंय की नाही, नेक्स्ट इथून डायरेक्टली जायचं, थोडा वेळ काढून जायचं, एक महिना भरायचा, पण पूर्ण राईड करायची.
हां. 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 वाह! तुम्ही कुठल्या सीझनमध्ये गेला होतात आणि मग तिथे वातावरण एकंदरीत कसं होतं?
आम्ही जूनमध्ये गेलो होतो आणि तिथे तेव्हा म्हणजे बर्फ वितळलेला असतो, थोडा बर्फ मिळतो, खूप थंडी मिळत नाही.
हं. हं. हं.
That is the reason तो टाईम आम्ही चूज केला होता.
हं.
पण नेमकं आम्ही जेव्हा गेलो होतो तेव्हा बियास नदीला पूर आला होता आणि त्यामुळे हिमाचल प्रदेशमध्ये सगळं बंद होतं.
हो.
सो आमची बारा दिवसाची ट्रिप अठरा दिवसाची झाली, कारण काय काय ठिकाणी आम्हाला दोन दोन दिवस थांबायला लागलं, कारण रस्तेच ब्लॉक्ड होते.
हं. हं. हं, हं.
कुठे दरड कोसळली होती, कुठे पूर आलेला होता. सो रोड्सवर म्हणजे वाहून गेलेले होते.
बापरे!
त्यामुळे तेव्हाचा आमचा अनुभव खूप वेगळा होता नॉर्मल असताना. तसंही लेह लद्दाख म्हणजे ते म्हणतात ना, mountain makes its own weather, कारण तिथे इतकं सगळं फास्ट बदलत असतं.
हं, हं.
म्हणजे एक क्षण असतो की आपण नॉर्मल रस्त्याने जातोय आणि पुढच्या टर्नला बर्फ दिसायला लागतो.
हां. ओ.
तो बर्फ संपून परत तुम्ही सपोज आता तो जो डोंगर आहे तो उतरलात, तो उतरल्यानंतर नेक्स्ट टर्नला वाळू दिसायला लागते.
हां. बरं.
सो खूपच असं चेंज होत राहतं. म्हणजे प्रत्येक गोष्ट ही तुमच्यासाठी सरप्राईज असते की वाटतं की हा हे दृश्य किती सुंदर आहे, सगळा बर्फ दिसतोय, तोपर्यंत असं होतं की अरे वाळू पूर्ण वाळवंटासारखं आपण आहोत.
हां. हां. हां.
So it keeps surprising you म्हणता येईल.
हं, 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 हं. तिथल्या माणसांचा एक्सपिरियन्स कसा होता? तुम्ही आता तिथे अठरा दिवस होतात, तर चंदीगडपासून परत चंदीगडपर्यंत येईपर्यंत कसं होतं तिथलं एकंदरीत वातावरण?
लेह लद्दाखची लोक आम्ही ज्यांना भेटलो, दे वर व्हेरी पोलाईट, इतकी फ्रेंडली. म्हणजे तिथे तर असा भुरभुरा पाऊस होत होता, पण आम्ही जस्ट पोचलो आणि तिथे जो केअरटेकर होता ते असे होते की चला चला आत चला.
हां.
आणि आपल्याला कोकणात एवढ्या पावसाची सवय असते, सो त्यांना मी म्हटलं नाही ठीक आहे, बॅग्स आम्ही घेऊन येतो, एवढा काय भुरभुराच पाऊस आहे.
हो, हो. हं.
मग ते छत्री घेऊन आले आमच्यासाठी की तुम्ही भिजताय, कारण त्यांच्यासाठी तो पाऊस खूपच भरपूर होता.
हां, हां.
किंवा इव्हन जेवणाचं जे असायचं, कारण कुठेही लक्झरियस हॉटेल्स असे नव्हते.
हं.
सो ते एक मेन गोष्ट आहे की खूप कमी लेडीज ट्रॅव्हल करतात, कारण तिथे वॉशरूम्स असतील, आता सोयी केल्यात आपल्या गव्हर्नमेंटनी बऱ्याच सोयी केलेल्या आहेत, पण तिथे तुम्हाला असं सगळं आरामात मिळणार नाही आहे.
हं.
You have to be tolerant about it की नाही मला आणि चार तास असं ह्या वातावरणात जायचंच आहे, सहन करायचं आहे, किंवा पोचायला वेळ लागतो, कधी मध्ये वॉटर क्रॉसिंग असतं, म्हणजे गुडघ्यापर्यंत पाणी असतं आणि त्यातनं तुम्हाला गाडी घेऊन जायची असते.
हं, हं. हं. बापरे! हां.
सो हे सगळं म्हणजे तुमची फेस करायची तयारी हवी. सो तिथे एक गोष्ट अजून जी मी शिकले वॉज की तुमचा माइंड खूप पॉवरफुल होतं.
हां. हं.
You are ready to face situations की हां हा ही सिच्युएशन आहे आणि ही मला फेस करायची आहे, ऑप्शन नाही आहे माझ्याकडे.
हां, हां.
जे आपण इथे असे रिलॅक्स्ड असतो की हां त्याच्यावर ऑप्शन्स काढतो, तर तिथे नसतं तसं.
नक्कीच. आणि तुम्ही जेव्हा ग्रुपमध्ये ट्रॅव्हल करत असता, आपण मूव्हीजमध्ये वगैरे बघतो की हां बाईक राईड, मग असं कुठलं तरी मागे छान गाणं लागतं आणि मग खूप असं छान वाटतं. पण खरं एवढे तास बाईक राईड करणं आणि त्याच्यामध्ये सुद्धा कनेक्ट राहणं, या सगळ्या गोष्टी सोप्या नसतात.
बरोबर.
तर तुम्ही काय स्ट्रॅटजी, तुम्ही प्लॅनिंग कसं केलं होतं एकंदरीत राईड दरम्यान?
ओके, आमचे ॲक्च्युली सगळ्यांच्या हेल्मेट्सना परानी म्हणून एक हे येतं, सिस्टीम येते म्हणताय की तुम्ही सगळ्यांशी कनेक्टेड असतात, बोलू शकता. This is also good. जेव्हा तुम्ही नॉर्मली सुद्धा राईड करत असलात तर पुढे जो असतो तो जनरली लीडर जो असतो तो एक्सपिरियन्स्ड असतो, तो सगळ्यांना पाठी सांगत असतो की हा पुढे गुरं आहेत, स्लो डाऊन, किंवा पुढे स्पीड ब्रेकर आहे.
किंवा शाळा आलेली आहे. सो त्याच्यानी खूप हेल्प होतं की पाठच्या सगळ्यांना आधीच कळलेलं असतं पुढची सिच्युएशन काय आहे.
हं.
सो सेम टेक्निक तिकडे आमची सगळ्यांचीही परानी होते. सो त्यामुळे it was easy to communicate. Otherwise helmet घातल्यानंतर एकमेकाशी बोलणं खूपच डिफिकल्ट होऊन जातं.
हं, हं.
आणि तिथे दुसरं हे असतं की बर्फ जेव्हा बर्फाचे जे एरियाज होते तिथे तुम्ही डायरेक्टली बघू शकत नाही.
हं. हं.
सो तुमच्या फिल्म्स बंद झाल्यावर तुम्हाला एकमेकाचे एक्सप्रेशन्स पण दिसू शकत नाही. हेल्मेट तर सगळं पॅक्टच असतं.
हो.
त्यामुळे कम्युनिकेट करायला हे बरं पडतं. So that is the way आम्ही एकमेकाशी कम्युनिकेट करत होतो.
हां. ओके. आणि मग अ, ट्रिपला जाण्या अगोदर काही एक्सरसाइज किंवा असं काही तुम्ही रुटीन फॉलो केलं होतं का? कारण आपल्या इथलं जेवण आणि तिकडचं जेवण एकतर खूप वेगळं, त्यानंतर एवढा वेळ बसून बाईक राईड करणं it's not a easy job, कारण बॅक पेन किंवा अशा सगळ्या गोष्टी होतात किंवा मेडिकल बॉक्स, टूल किट. तुमची ट्रिपच्या आधीची तयारी नक्की कशी होती हे पण आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
ट्रॅव्हल करताना काय होतं, दर दोन तासांनी आम्ही कुठेतरी थांबायचो. So तिथे आपोआप बॉडी स्ट्रेचेस बेसिक ज्या असतात त्या व्हायच्या.
okay. हं.
कंटिन्युअस ट्रॅव्हल नाही करायचो ज्याच्यानी त्रास होऊ शकतो.
हं, हं.
आणि तिथलं वातावरण जेवणाचं जसं तू म्हटलंस तसं तिथलं जेवण खूप हलकं होतं.
हं. ओके.
<laughs> सो आम्हाला खूपदा असायचं खाल्ल्यानंतर सुद्धा भूक लागायची.
हां. हां.
म्हणजे तिथे मोमोज, मॅगी अशाच गोष्टी मिळतात.
हां.
हाईटवर तिथे जेवण कुक व्हायला वेळ लागतो, त्यामुळे हलक्या गोष्टीच खाल्ल्या जायच्या. पण आम्ही आमच्याबरोबर ड्रायफ्रुट्स किंवा चिकी, भरपूर साऱ्या चिकी घेऊन गेलो होतो, पौष्टिक लाडू घेऊन गेलो होतो.
हं. हं, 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 हं.
सो अधेमध्ये जेव्हा आम्ही थांबायचो तेव्हा हे सगळं खायचो.
हं. हं.
त्यामुळे थोडं म्हणजे हीट आपल्याला उष्णता त्याच्यातनं मिळते, पौष्टिक लाडू वगैरे.
बरोबर. हां.
So that was the food we were having. <laughs>
Okay, good. आपण एक पटकन क्विकली रॅपिड फायर घेऊया. आवडता नृत्य प्रकार?
कथक,
आवडता फिटनेस एक्सरसाइज?
बर्पीज,
ओके. आवडता खाद्यपदार्थ?
मोदक.
<laughs> आवडती जागा किंवा ठिकाण?
<laughs> रत्नागिरीचं म्हटलं तर आरे वारे.
हां.
आणि बाहेर फिरले तर मग मला पॉंडिचेरी खूप आवडलं.
वॉव!
<laughs>
आपण रॅपिड वर्ड फायर घेणार आहोत. मी एक शब्द सांगेन, तो शब्द ऐकल्यावर तुझ्या मनात जे काही येतं ते तू आमच्याबरोबर शेअर करायचं आहेस.
हे कठीण आहे. <laughs> बरं ठीक आहे.
<laughs> अ, गुरु.
आई.
भारत.
माझा.
<laughs> रत्नागिरी.
हापूस.
<laughs> योगा.
पाव योगा.
ओके. अंकिता.
सगळ्यांना जपणारी.
Okay, good. Ladakh.
बर्फ.
स्वप्न.
सुंदर.
Future goals.
Future goals एका शब्दात सांगणं कठीण आहे, पण मी तुला सांगू शकते मला अजूनही भरपूर मैत्रिणी करायच्या आहेत.
हां.
रत्नागिरीकरांमध्ये इतक्या मैत्रिणी मिळालेल्या आहेत.
हां, हां.
सो त्यांच्यापर्यंत झुंबा पोचवायचं आहे आणि लाईफमध्ये अजून भरपूर सरप्राईजेस मिळावे, ॲडव्हेंचर करायला मिळावं.
हं. हां, हां, हां.
So I think that is what I am looking at my future.
Wow!
<laughs>
खूप सुंदर.
तू वेळात वेळ काढून आमच्या आकाशवाणीच्या रत्नागिरीच्या श्रोत्यांना सगळ्यांना तू भेटायला आलीस, त्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. आणि तुझी ही स्वप्न सत्यात उतरो हीच सदिच्छा देत मी मीरा तुझा इथेच निरोप घेते. परत भेटूच एका नवीन दिवशी एका नवीन जर्नीसोबत. Thank you so much.
खूप खूप आभार तुमचे पण. <laughs>
आता आपण ऐकत होतात फिटनेस मंत्राची सर्वेसर्वा Zumba trainer अंकिता पाटकर हिची मीरा खालगांवकर हिने घेतलेली मुलाखत. आजच्या या कार्यक्रमातून मी मीरा तुमचा इथेच निरोप घेतेय. परत भेटूच इंद्रधनुष्यच्या पुढच्या मालिकेमध्ये. तोपर्यंत नमस्कार.
इंद्रधनुष्य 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 इंद्रधनुष्य.